नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या लाडक्या वहिनीच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आम्ही केलेली मजा मस्ती, खेळलेले गेम याचा व्हिडिओ पाहणार आहोत.
हात वर करा, बोलू नका. असा कोण आहे जो कायम धावत असतो पण त्याला पाय नाही?
तू कशी आहेस?
एकच. हा, बरोबर. किंवा घड्याळ किंवा वेळ. +2, चुकलं तर मायनस.
+2.
असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो?
हा?
बरोबर.
+2.
Team B, team.
काय करताय?
मी तरुण असते तेव्हा उंच असते, जेव्हा मी म्हातारी होते तेव्हा मी छोटी होते. मी कोण? नाही. बरोबर, बरोबर.
+2.
पण हात वर दोघींनी केले होते ना. विचार विनिमय करून मग मायनस
लीना.
विचार विनिमय करून.
-1.
-1.
ठीक आहे, हे फर्स्ट टाइम होतं त्यामुळे झिरो.
आमचे मार्कच नाही.
प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे, त्याच्यातच उत्तर आहे. काय?
काय?
नाही, नाही, जवळ होतं पण नाही.
प्रश्न
असा आहे की उत्तर काय आहे?
उत्तर.
तरी पण नाही.
अरे.
प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे?
प्रश्न.
असा आहे की उत्तर काय आहे?
प्रश्न.
हा, दिशा.
दिशा.
उत्तर दिशा आहे.
आम्हाला मिळालं दोन.
दोन पॉईंट.
उत्तर काय आहे? हो,
उत्तर दिशा आहे.
ओके.
हा, आता हे सांगा, एवढंस कार्ट घर कसं राखतं? हात वर करायचं. झिरो. हा. दोन बहिणी एकच रंगाच्या, घट्ट यांचे नाते, एक बहीण हरवली तर दुसरी कामी नाही येत. ती कोण?
हळदी कुंकू.
कोणाला बोलायचंय?
आधी हिने आधी हिने हात
बरं, हा, टीम बी. बरोबर.
बक्षीस.
चला नेक्स्ट. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्याबरोबर नष्ट होते? विचार करा आधी, विचार करा आधी, विचार करा आधी. आधी होती. बरोबर. अरे किती इझी आहे.
काय उत्तर?
तहान.
अरे आम्हाला माहित होतं पण त्यांनी हात
असं काय आहे जे पती पत्नीला देऊ शकतो पण बायको नाही, बायको नवऱ्याला देऊ शकत नाही, फक्त पतीच पत्नीला देऊ शकतो.
कोण? हा.
मंगळसूत्र.
नाही, वस्तू नाहीये, वस्तू नाहीये.
पण ते पण नाही, नाही, वस्तू
त्यांनी हातवरती केलेला.
पण
त्यांनी हातवरती, ह्यांनी हातवरती केलेला.
कोणी केला हात वर?
सांगायचं?
वस्तू नाहीये.
Pass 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 pass.
Pass. Team B.
Pass.
सांगा.
अशी कोणती गोष्ट आहे जी पती पत्नीला देऊ शकतो पण पत्नी नवऱ्याला देऊ शकत नाही? वस्तू नाहीये. काय काय?
मार.
मार. सांगू उत्तर?
ऐका ऐका ऐका.
टीम बी उत्तर द्या. अशी कोणती गोष्ट आहे जी मे मध्ये असते पण डिसेंबर मध्ये नाही, जी आगीत आहे पण पाण्यात नाही? खूप सोपं आहे.
Okay, good good good.
ए ए
ए, चिडायचं नाही.
हे परत एकदा.
अशी कोणती गोष्ट आहे जी मे मध्ये असते पण डिसेंबर मध्ये नाही, आगीत आहे पण पाण्यात नाही?
विदाउट काट्याला.
उष्णता.
हा.
तू कशी आहेस?
उष्णता किंवा गरमी.
बॉल कसा मारलाय तारा.
बघा, चुकून मम्मीला देईल
हा चिटिंग करतोय.
नाही, हा, चुकून मम्मीच्या देईल मार्क तो हा.
चला नेक्स्ट. पाणी नाही, पाऊस नाही तरी रान आहे हिरवं, कात नाही चुना नाही तरी तोंड कसं रंगलं?
पोपट.
हा. असं काय आहे ज्यामध्ये सर्व लिहिलेलं असतं पण कोणीही वाचू शकत नाही? हा.
मन.
प्रारब्ध.
चालेल, मन किंवा भाग्य म्हणजे दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी.
मी हात वर केलाय. डोळे.
अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतो? वस्तू आहे, वस्तू आहे. अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवून चालतो?
मी सांगू? पर्स.
बरोबर.
पर्स.
नेक्स्ट. रेडी? फक्त हात वर करा. सूप भर लाया त्यात एक रुपया.
चंद्र पौर्णिमेचा चंद्र.
पौर्णिमेचं चंद्र.
अर्धवट उत्तर.
चंद्र आणि चांदणे.
चंद्र आणि चांदणे.
नेक्स्ट नेक्स्ट. टीम बी, लक्ष जरा. तीन पायांची तिपाई, त्यावर बसला शिपाई.
त्यावर बसला
शिपाई. तीन पायांची, मायनस होती ना. तीन पायांची तिपाई, त्यावर बसला शिपाई.
सांगू? मटका.
नाही.
मायनस.
Minus minus. नाही.
तिवई.
हे नाही येणार तुम्हाला.
सांगा.
ओळखा ओळखा. हा, चूल. चूल पुढे. तीन पायांची तिपाई, त्यावर बसला शिपाई.
कढई.
चूल आणि तवा.
अरे वा वा. हे
हे शिपाई तो असतो, ती तवा, तो तवा.
अशी कोणती गोष्ट आहे जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच राहते? हे तर बायकांना यायलाच पाहिजे. अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीज हा.
सांगा. हा. नवीन मेंबर आलेले आहेत.
मध्ये चांगला मेंबर आले.
हे
रिकव्हरी.
Game finish.
Final निकाल.
आणि स्कोर सांगा.
नेक्स्ट. एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. मी कोण? हे तर येणारच नाही, अवघड आहे.
अद्भुत राणी.
दमादमाने पिते पाणी.
नाही, सांग तुझा ते पास.
आत्या.
सांगा, विचार करा.
विचार. दमादमाने पिते पाणी.
थोडीशी हिंट देऊ शकते आता लास्ट राऊंड.
मायनस होत आहे.
अगं, हिंट देते का?
हिंट हिंट देऊ शकते लास्ट राऊंड.
कुणालाच नाही येत.
हे काय परत
काय?
बाहेर कुणाला येत आहे का? तुम्हाला येत आहे का कुणाला?
ए, हा कॉमन आहे, कॉमन आहे, कॉमन. कुणालाही विचार.
त्यांना विचारा.
रिपीट कर.
त्यांना विचार बाहेर.
हे कॉमन विचार.
एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. कुणी पण सांगा.
कुणी पण सांगा.
नाही, लिटरल मिनिंग नका घेऊ त्याचं. पाणी म्हणजे पाणी नाही ते. आता तुम्ही विचार करता.
कोडं आहे ते, कोडं.
आलं, आलं लक्षात.
दमादमाने पिते पाणी.
हे तुला आमच्या ग्रुपमध्ये नाही, तुला सांगते.
मी आधीच बसली.
नाही.
पण त्याचं लॉजिक बरोबर आहे.
ऐक ना, हे हा ए आणि बी ला नाहीये, हा असाच आहे.
हा, ओपन.
राजाची काय म्हणली?
पेट्रोल डिझेल काय?
हे नाही.
ए, ऐक ऐक, थांब.
हा, उत्तर नाही सांगते.
एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी.
जाऊ दे, चुकलं तर चुकलं. स्ट्रॉ.
स्ट्रॉ म्हणजे नाही नाही.
हे पाणी काय पित?
सांगू?
सांग.
सांग, क्ल्यू सांग, क्ल्यू सांग जरा.
बरोबर, दिवा किंवा पंती.
हे कोणालाच नाही. होय, होय.
बरोबर.
बस, कोणालाच नाही.
हे कोणालाच नाही.
नाही, मावशी, मावशी आहे ना इकडे. मावशी आहे ना, मावशीला पॉईंट.
ए चला नेक्स्ट. जर तुम्हाला तहान लागली असेल तर तुम्ही पिऊ शकता, भूक लागली असेल तर खाऊ शकता, थंडी वाजत असेल तर जाळू शकता. जाळू शकता. मी कोण?
नारळ.
हा.
नको आपलीच टीम.
अंपायर बायस्ड आहे.
नेक्स्ट नेक्स्ट. अय श्रेयस, लक्ष ठेव. श्रेयस, लक्ष ठेव. तुम्ही जागी असाल तेव्हा ती पण जागी असते, तुम्ही झोपल्यावर ती पण झोपते. ती कोण? ते नाही यायचे तुम्ही विचार करताय, पण तरी बघा मायनस होते. हा काका बघा. काका, तुम्ही कोणाच्या टीम मध्ये?
कोणाला पॉईंट द्यायचा आहे सांगा. पॉईंट कोणाला
या टीम मध्ये का? का या टीम?
कुठे? इकडे का इकडे?
मागाचा पॉईंट जर रामदेवी काकांचा इकडे दिला असेल तर आताच इकडे द्या. हो हो.
हा, दोघांना देऊ. कुणालाच नका देऊ.
तिकडे आहे, म्हणजे
कुणालाच नका देऊ.
कोणालाच नको.
हा, तिकडे बाहेर गेलं तर कोणालाच
सोपे सोपे विचार.
आता हे येईल का नाही माहिती नाही, पण विचार. अटंगन पटंगन लाल लाल रान आणि 32 पिंपळांना एकच पान.
सांगा.
हा.
हा.
हुशार आहे
नाही, पण ती बोलली आधी.
मावशी हुशार आहे राव.
हात वरती गेलेला.
दोन अक्षरी नाव आहे. नेहमी सर्दी असते नाकावर. कागद माझा रुमाल आहे. माझं नाव काय ते सांगा. काय?
अश्रू.
नाही. -1.
-1.
दोन अक्षरी नाव आहे.
अजून कुणाला?
नेहमी सर्दी असते नाकावर. कागद माझा रुमाल आहे. माझं नाव काय? बोलू नका जेंट्स लोक, थांबा, ह्यांना बोलू द्या.
सांगितलं त्यांनी, ऐकलं
नाही नाही, थांबा.
थांबा.
असू द्या.
सांगा.
किती इझी आहे.
पास कर चल.
हिंट देऊ? त्यातच आहे.
आम्हाला तर एक पण हिंट दिली नाही.
तेच ना.
अरे, तुम्ही घेऊ शकता ना, आन्सर द्या ना बरोबर.
सगळ्यांना हिंट. आता तुम्ही पण सांगू शकता.
सांगू शकता ना तुम्ही.
कागद माझा रुमाल आहे. नाही, कागद माझा रुमाल आहे.
परत
मी कोण आहे मग? कागद माझा रुमाल आहे. नेहमी नाकावर सर्दी असते. दोनच अक्षरी नाव.
हा हा, किती सोपं.
सांग ना.
काय?
रुमाल रुमाल रुमाल.
नाही, तीन अक्षरी.
पाच वाला प्रश्न आहे.
दोन अक्षरी. सर्दी नाही. सर्दी म्हणजे सर्दी नको पकडू.
नसेल तर पास करू त्यांना, बाकीच्या नाही.
सांगू?
सांग.
बाहेर.
हा, पेन.
पेन.
पेन. मामा, तुम्ही ओळखलं ना?
लिटरल मिनिंग घेत आहेत मध्ये मध्ये.
ए, दुसरा गेम होता. दुसरा गेम.
टोटल किती?
टोटल सांग.
2 पॉईंट हरला.
कोण?
नाही, 2 मायनस नसते ना लागले तर जिंकला.
नाही,
नाही, त्यांचे.
तुम्ही गाणं ओळखायचं, कुठला तरी मधला पाठ बोल. लहरी याद गहरी सात जहरी काळजाची अवघड थोड राया नजरेचा कोड राया सोडवा धीरानं सजना. कोणतं?
कोणतं?
चंद्रा ते सांगते ना.
हात वरती करा.
कळलं?
ट्रायल.
ठीक आहे. डाव्या डोळ्यावर बट ढळली जशी.
अरे.
राखली की मर्जी तुमच्या.
बोला बोला.
दोघांच्या पण आहे.
बरोबर आहे, बरोबर सांगा. नाही नाही नाही, आता डिस्कस नाही.
बोला.
discuss नाही. नाही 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 नाही.
बोला बोला.
आता वाजले की 12.
हा.
किती
त्यांनी आधी केलेलं ना?
मी बघत होती हा.
तिकडे बघितलं तर तिकडे ऑब्झर्व करा. इकडे बघितलं.
चला स्टार्ट. फिजा रंगीन, अदा रंगीन, ये इतलाना ये शर्माना, ये अंगड़ाइया ये तन्हाइया. गाणं कोणतं आहे?
-1 नाही नाही आहे ना.
गाण्याचं नाव पटकन. हा.
हा.
अरे पण टीम.
लिखे जो खत तुझे
अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं, लोगों की नजरों ने मुझको.
सांगा.
मैं हूँ डॉन.
हम्म.
अरे दीवानो मुझे पहचानो.
नाही. तेच आहे.
हो आया मैं हूँ डॉन.
हो.
ठीक आहे, बरोबर.
डॉन तेच गाणं आहे. तुमने जो
रोले जार जार आंखों से फिर ये प्यार की बरसात.
लग जा गले.
हजारों तरह के ये होते हैं आंसू, अगर दिल में गम हो तो रोते हैं आंसू, खुशी में भी आंखें, खुशी में भी आंखें भिगोते हैं आंसू, इन्हें जान सकता नहीं ये जमाना, मैं खुश हूँ मेरे आंसुओं पे ना जाना.
जाना हा.
गाण्याचं नाव पाहिजे.
मैं तो दीवाना
हा.
हम्म.
जी करता है मोर के पैरों में पायलिया पहना दूं, कुहू कुहू गाती कोयलिया को फूलों का गहना दूं. थांबा ना, तुम्ही नाहीये गेम मध्ये.
तेरा गाँव बड़ा प्यारा, मैं तो गया.
बोला सगळे.
इस पे
रूप तेरा सारा, चंद्रमा जो आधा आधा जवारे आधा. चल त्याच्यात आता मारली.
ए टीमला मार्क जास्त ना?
आता मारली.
दीदी फिक्सिंग चालू आहे.
चॉकलेट एक एक एक्स्ट्रा.
नको, रिटर्न गिफ्ट आहे ना काहीतरी?
साठी गाणं म्हणलंय.
रिटर्न गिफ्ट आहे ना काहीतरी ते तुम्हाला.
येस. गौरीला म्हणा न्यू जर्सीसाठी गाणं म्हणलंय, गौरी तेरा गाव बडा प्यारा.
अय, आता ह्याला पॉइंट नाही आहेत, पण हे ओळखा सगळ्यांनी. हा, सगळ्यांसाठी काका लोक तुम्ही पण. क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए.
कहलाए.
मी म्हणते झिरो मायनस.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हे गेम तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि आवडले असतील तर लाईक करा नक्की. पुढचे गेम आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया.